विविध हालचालीचे कागदपत्रांचे पुरावे सादर केलेले आहेत मग त्यानंतर आपण पाहिलं की सोलापूर असेल सांगली असेल किंवा सोलापूरचा भाग असेल तर हे जून जुलै ऑगस्ट म्हणजे दोन हजार चोवीस दरम्यान ग्रेस धरा मग आता तिथं संयुक्त मोजली चालू झाली का तर नाही मग त्याच्यावरच्या सुनावण्या झाल्या का नाही त्याच्यावरचे अंतिम निवाडे झाले का नाही मग अंतिम निवाड्यानंतर त्याच्यावरती जे काही नुकसान भरपाई आहे मावेज आहे किंवा अवॉर्ड आहेत ते सदरील लाभार्थी गटधारकांकडं बाधित गटधारकांकडं हस्तांतरित झालेला आहे का नाही जर का त्याला लँड एक्विशन म्हणत असतील तर ही प्रक्रिया अजून प्रलंबित आहे राजपत्र आहे मग आता प्रश्न कसा विचारावा लँड ऍक्विशन कधीपर्यंत होईल असं नाही हो करारती आणि न करारती असे प्रश्न विचारले 等等等，卡死了。 सर्व मी ऍप चॅट मॅसेज आणखीन एक आज पर्याय आपण घेतोय त्यात कोई नाही व्यतिरिक्त बारा जिल्ह्यांसाठी आपण घेऊया शक्य वेलकम टू लाईव्हॅट दिसत दिसताय का प्रश्न समोर दिसतोय का मित्रांनो लक्षात येत नाही मला तुम्हाला दिसत का समोर आपण क्यू हिअर टू अँड क्यू ए का मित्रांना समोर तुम्हाला हॅलो जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल या आशयाचा आज आपण क्वेश्चन अँसर सेगमेंट आहे तिथे अन्सर द्यायचा आहे तुम्हाला जमते का पहा माझ्या नव्यानी समोर लाइव स्क्रीन लाईव्ह दिसत असावं दिसतंय का नाही समोर तुम्हाला दिसतंय का प्रश्न हॅलो